हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्गसमीकरणे या टॉपिकमध्ये 4 गुणांचे IMP प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग आपलं सुरुवात करूयात. पहिले एक्झाम्पल पहा दिलेला आहे. पहा प्रश्न दिलेला आहे, 460 या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार हा भाजकाच्या 9 पटीपेक्षा 2ने अधिक येत असून बाकी 5 येते, तर भागाकार व भाजक किती? आता भागाकार आणि भाजक काढायचं आहे. मग आपण काय करूयात, आधी भाजकला काय मानू आपण, एक्स मानू, बरोबर. भाजक एक्स मानू. त्यानंतर भाज्य किती दिलेला आहे, 460 या संख्येला, म्हणजेच तो काय आहे भाज्य. मी एका खाली एक मांडते. भाजक एक्स, भाज्य किती दिली संख्या 460 इक्वल टू 460. त्यानंतर बघा काय दिलेलं आहे अजून एक्झाम्पलमध्ये काय दिले, बाकी 5. जे जे एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे ते सगळं जे गोष्टी माहिती आहेत त्या लिहून घ्यायच्या, म्हणजे एक्झाम्पल सॉल्व करायला आपल्याला इझी जातं. बघा बाकी काय दिलेले आहे 5, बरोबर. आणि भागाकार काय दिले, आता भागाकार कसा भागल्यास भागाकार हा भाजकाच्या 9 पटीपेक्षा 2ने अधिक आहे. मग ते कसं मांडणार, भागाकार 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 काय कसा दिलाय त्यांनी, भाजकाच्या 9 पटीपेक्षा, 9 भाजक आपण एक्स मांडलाय, 9 पटीपेक्षा म्हणजेच भाजक एक्स भाजकाच्या 9 पटीपेक्षा 2ने अधिक आहे. आला भागाकार. आपण काय एक्झाम्पलमध्ये दिले त्याच प्रकारे लिहिले, भागाकार हा भाजकाच्या, आता भाजक काय आपण एक्स मांडलाय, किती नाही 9 पटीपेक्षा, 9 पटीपेक्षा 2ने अधिक आहे, प्लस 2 आलं का आपलं बरोबर इक्वेशन. त्यानंतर आता आपल्याला भाज्याचा फॉर्म्युला माहिती आहे का, भाज्याचा फॉर्म्युला, भाज्य काय आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार भागाकार अधिक बाकी. हा फॉर्म्युला माहीत असायला हवा. जेव्हा अशा पद्धतीचे भाज्य भाजक भागाकार अशा पद्धतीचे फॉर्म्युले विचारले, सॉरी एक्झाम्पल विचारले जातात तेव्हा हा फॉर्म्युला पाठ असायला हवा, आपल्याला माहीत असायला हवा. आता त्यानंतर आपण काय करणार, आता ह्या पूर्ण व्हॅल्यू पुट करा ह्याच्यामध्ये. भाज्य काय आहे 460 इक्वल टू भाजक काय आहे एक्स गुणिले भागाकार काय दिले आपण, भागाकार काय केला 9x plus ब्रॅकेटमध्ये लिहून घ्या 9x plus 2 plus बाकी काय दिलेले आहे 5. इक्वेशन करा सॉल्व. आता 460 इक्वल टू X into 9x 9x square plus 2 into x 2x plus 5, बरोबर. त्यानंतर मग आता हे इक्वेशन सॉल्व करा. बघा काय करावं लागेल, हे आहे असंच 9x square plus 2x plus 5, हा 460 काय आहे, प्लस आहे, काय करावे लागेल इकडं आल्यावर मायनस 460 इक्वल टू 0. मग काय येणार बघा, 9x square plus 2x, आता 5 अधिक 5 वजा 460 म्हणजे 460मधून 5 वजा करावे लागतील, किती राहतात बघा इथं, वजा मोठ्या संख्येचं चिन्ह 455 इक्वल टू 0. आता हे कुठलं आपल्याला इक्वेशन अवयव पद्धतीने सॉल्व करा, इक्वेशन मिळालं नाही a x square plus b x plus c equal to 0 या फॉर्ममध्ये मिळालं. मग आता आपल्याला काय करावं लागेल, हे इक्वेशन अवयव पद्धतीने सॉल्व, दोन अशा संख्या शोधा. आता बघा इथं एक्सच्या अगोदर ह्या चलाच्या अगोदर एक संख्या दिलेली आहे, मग जेव्हा या अगोदर जेव्हा संख्या दिलेली असते तेव्हा आपण काय करतो, ह्या संख्येचा आणि ह्या शेवट सीचा गुणाकार करतो, बरोबर. यांचा गुणाकार केल्यावर किती संख्या येते बघा, यांचा गुणाकार केल्यानंतर संख्या 5 9, त्यानंतर 5 9 इथं 0 आणि 4. बघा हे 455ला जर 9ने गुणलं तर 40. तुम्ही पण तुमच्या नोटबुकमध्ये करून पहा हा गुणाकार बरोबर येतो का. बघा 455ला जर 9ने गुणलं तर 4095 येते, बरोबर. मग आता अशा दोन संख्या आपल्याला शोधाव्या लागतील की ज्यांचा गुणाकार 4095 आहे आणि त्यांची वजा बेरीज 2 येईल, अशा संख्या आपल्याला शोधाव्या लागेल. मग आता ह्या संख्या अशा कशा शोधणार, मग आपल्याला काय करावं लागेल, मागच्या बघा लेक्चरमध्ये मी मोठी संख्येचा अवयव कसे पाडायचे, दोन संख्या कशा शोधायच्या ते पण सांगितलं होतं, ते त्यामध्ये पण आपण अवयव पाडलेले आहेत. बघा मग काय करणार, मी इथे एका साईडला तुम्हाला समजण्यासाठी लिहून घेते 4095. मग आपण याला कशाने भाग दिलाय, 9ने, बरोबर, 9ने गुणले. मग डायरेक्ट आपण 9ने भाग घालवू शकतो. 9 गुणिले किती, 9 गुणिले किती केलं, 455 केलं तर आपल्याला 4095 येते, बरं 4055 येते, सॉरी 455 येते, बरोबर. पहिला गुणाकार हा इथला जो आहे तो लिहून घेतला. त्यानंतर परत 455ला भाग द्या. बघा काय करणार मग, परत 455चा 9 गुणिले, आता ह्याला 7ने भाग, मी 2 3 4 5 6ने चेक करून पाहिलं नाही तर ह्याला 7ने पूर्णपणे भाग जातोय, म्हणून 7 गुणिले किती येणार, 7 6, 7 सकून 42, मग इथं राहिले 3, 7 5 35, बरोबर. आणि मग इथे 9 गुणिले 7, 9 9 7 63 गुणिले 65. बघा आता ह्या 63 गुणिले 65 केलं तर बरोबर 4095 येते का? चेक करून पहा, येतं. मी चेक करून पाहिलेलं आहे ऑलरेडी. 63 गुणिले 65 केलं तर 4000 मग आपल्याला, आणि 65मधून जर 63 घालवले तर आपल्याला बरोबर 2 मिळते. मग आपल्याला आपले जे अवयव आपण जे पाडलेत अशा पद्धतीने ते बरोबर आहेत. मग आता इथं चिन्हांचा विचार करावा लागेल. काय करायचं आहे आपल्याला? चिन्ह वजाबाकीचं चिन्ह कशाला आलं? त्यांचा गुणाकाराला वजाबाकीचं चिन्ह आलं पाहिजे आणि त्यांची बेरीज 2 आली पाहिजे. मग मोठ्या संख्येला तुम्ही काय चिन्ह देणार? अधिकचं चिन्ह देणार. बारक्या संख्येला वजाचं दिलं तरी चालेल, बरोबर. मग आता हे इक्वेशनमध्ये पुट करा व्हॅल्यू. 9x square plus 65x minus 63x minus 455 equal to 0, बरोबर समजलं? त्यानंतर बघा आता इथं कॉमन फॅक्टर बाजूला काढा. 9x इथं कॉमन येईल. ब्रॅकेटमध्ये काय राहिलं? एक्स प्लस 65 मायनस इथं 63 कॉमन निघेल, राहिलं ब्रॅकेटमध्ये एक्स प्लस हा के 63 याला भागलं तर काय येतं इथं? 65 equal to 0, right. त्यानंतर सॉरी पहा, इथं 9 कॉमन नाही निघू शकत, कारण 9ने 65ला परत भाग जात नाही. इथं काय कॉमन निघेल? फक्त एक्स निघेल. मग ब्रॅकेटमध्ये काय राहील? 9x plus 65, right. आणि ह्याच्यामध्ये पण 63 कॉमन नाही निघू शकत. इथे काय मिळेल? मायनस आपण काय इथं मिळाला होता 7, 7 कॉमन काढला तर 7ने 63ला पण भाग जाईल आणि 455ला पण भाग जाईल. मग 7 9 63, 9x plus 65 equal to 0. Sorry, माझी इथे मिस्टेक झाली बघा. मग हा कॉमन ब्रॅकेट लिहून घ्या, 9x plus 65 आणि दुसरं काय आहे? दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय मिळालं? X minus 7 equal to 0. Bracket separate करून घ्या. 9x plus 65 equal to 0, x minus 7 equal to 0. मग आता एक्स कसं काढणार? 9x equal to minus, हा प्लस आहे, मायनस होणार, मायनस 65. मग x equal to minus 65 divide by 9.
आणि इथे काय येणार? X equal to -7 आहे, काय होणार? +7. बघा आपल्याला परंतु -65 बाय 9 ही नैसर्गिक संख्या आहे का? नाही, म्हणून तिथं लिहा ही नैसर्गिक संख्या नाही, म्हणून ही ग्राह्य धरली जाईल का? नाही, संख्या नाही. ही संख्या काय आहे? अग्राह्य, म्हणून -65 बाय 9 ही अग्राह्य, अग्राह्य. मग कोणती कन्सिडर केली जाईल? बरोबर आपल्याला एक्स इक्वल टू 7 ही फक्त संख्या ग्राह्य धरली जाईल. म्हणजेच आपला भाजक काय मिळाला आपल्याला? एक्स इक्वल टू 7 आले, म्हणजेच हा भाजक एक्स, म्हणून इथं मेन्शन करा भाजक बरोबर 7. पण प्रश्नामध्ये बघा काय दिलेलं आहे, भाजक, भागाकार व भाजक. मग भागाकार कसा काढणार? भागाकार आपण काय कन्सिडर केला होता? 9x plus 2. भागाकार इक्वल टू 9x plus 2. एक्सच्या जागी ही व्हॅल्यू पुट करा, 9 इंटू भाजक काय आहे? 7 प्लस 2, 9 सत्ता 63 प्लस 2, 63 प्लस 2 किती झाले? 65. मग आपल्याला काय मिळालं? भाजक 7 आणि भागाकार काय मिळाला? 65. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं. नेक्स्ट एक्झाम्पल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थिअरॉटिकल एक्झाम्पल आहे, खूप मोठं आहे, फक्त नीट वाचायचं, इक्वेशन तयार करायचे आणि ते सिम्प्लिफाय करायचं. ओके, चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट एक्झाम्पल नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात आपण. Thank you.